वेडात मराठे वीर दौडले सात. कुसुमाग्रजांची ही कविता ऐकली की आजही अंगावर अक्षरशः काटा येतो. पण हे सात वीर नक्की कोण होते आणि ते खरेच वेडात धावले होते का? हा वेड वेडेपणाचा नव्हता, हा वेड होता स्वराज्याच्या अभिमानाचा आणि महाराजांना दिलेल्या शब्दाचा. ही गोष्ट आहे सोळाशे चौऱ्याहत्तर सालची. हिंदवी स्वराज्याचे सरसेनापती प्रतापराव गुजर, एक असे योद्धे ज्यांच्या नावाने आदिलशाही फौजांना घाम फुटायचा. त्या काळी आदिलशाही सरदार बहलोल खान याने स्वराज्यात रयतेवर प्रचंड अत्याचार सुरू केले होते. प्रतापरावांनी त्याचा पराभव केला, पण बहलोल खान शरण आला आणि प्रतापरावांनी त्याला जीवदान दिले. ही बातमी जेव्हा महाराजांना समजली तेव्हा ते नाराज झाले. त्यांनी प्रतापरावांना एक खरमरीत पत्र पाठवले. का म्हणून तुम्ही खानास जीवनदान दिले? आता गनिमास ठार केल्याशिवाय तोंड दाखवू नका. महाराजांचे ते शब्द प्रतापरावांच्या काळजाला लागले आणि दुर्दैवाने बहलोल खान पुन्हा स्वराज्यावर चालून आला. प्रतापरावांना ही बातमी समजली. ते कोल्हापूरजवळ नेसरी येथे होते. शत्रूची फौज होती पंधरा हजार आणि प्रतापरावांसोबत त्यावेळी होते फक्त सहा सरदार. महाराजांना दिलेला शब्द प्रतापरावांना आठवला. आता माघार नाही. त्यांनी आपल्या सहा साथीदारांकडे पाहिले आणि मृत्यू समोर दिसत असतानाही ते फक्त सात वीर त्या पंधरा हजारांच्या फौजेवर तुटून पडले. हाच तो क्षण ज्याने इतिहास घडवला. सरसेनापती प्रतापराव गुजर आणि त्यांचे सहा वीरांनी त्या रणांगणात देह ठेवला. आज दुर्दैवाने आपल्याला इतर सहा वीरांची नावे निश्चितपणे सांगता येत नाहीत. त्यांच्या याच अतुलनीय शौर्याला आणि बलिदानाला कुसुमाग्रजांनी वेडात मराठे वीर दौडले सात या कवितेत अजरामर केलं. प्रतापराव गुजर आणि त्या सहा वीरांच्या शौर्याला आमचा मानाचा मुजरा. तुम्ही ही कविता वाचली आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक माहितीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.